नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या प्रोडक्टची आतुरतेने वाट बघत होतो तो प्रोडक्ट फायनली आपल्या शॉपमध्ये आज अवेलेबल झालेला आहे. या प्रोडक्टचा व्हिडिओ मी तुम्हाला मागच्या महिन्यामध्ये युट्यूबला, इंस्टाग्रामला शेअर केलता. तो प्रोडक्ट बेस्ट ॲग्रोनी एक महिन्यापूर्वी लॉन्च केलता, पण ह्या वर्षी आपल्याकडे पाऊस काळ कमी असल्यामुळं तो प्रोडक्ट आज आपण आपल्या शॉपमध्ये अवेलेबल केलेला आहे, ज्याचं नाव आहे बेस्ट ॲग्रो लाईफ कंपनीचं बेस्ट मॅन. हे ट्रिपल कॉम्बिनेशन असणारं कीटकनाशक आहे. याचा वापर आपण कापूस, मिरची, टोमॅटो, भेंडी आणि वांगी या पिकावर याचा वापर आपण करू शकतो. हे या पिकावर येणाऱ्या पांढरी माशी, मावा, तुडतुडा, थ्रिप्स आणि लाल कोळी यावर एक प्रभावी नियंत्रण ठेवणारं कीटकनाशक आहे. याचा जर वापर आपण जर केला तर दीर्घकाळ फवारणी करण्याची आवश्यकता आपल्याला पडणार नाही. तीन तीन चार चार औषधं एकत्र घेऊन फवारणी करायची आवश्यकता नाही. हे एकटंच बेस्ट मॅन त्या सर्व प्रकारच्या रसशोषक किडीवर काफी आहे. जसं या प्रोडक्टचं नाव आहे बेस्ट मॅन, तसंच हा प्रोडक्ट पण आहे एकदम बेस्ट, एकदम बेस्ट म्हणजे बेस्ट. माझ्या भाषेत म्हणायचं झालं तर वाव, एकदम वाव प्रोडक्ट आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खात्रीशीर रिझल्ट देणारं प्रोडक्ट मिळाले. हे बेस्ट ॲग्रो कंपनीच्या तीन कंटेन आहेत. त्याच्यामध्ये पहिला कंटेन आहे फिप्रोनिल सात टक्के, दुसरा आहे अबामॅक्टिन एक पॉईंट पंचवीस, तिसरा आहे टॉल्पिन पायराइड पंधरा टक्के. हे एसी फॉर्म्युलेशन मध्ये आहे. हे लिक्विड स्वरूपातील आंतरप्रवाही आणि संपर्क या दोन्ही पद्धतीने कार्य करणारं हे कीटकनाशक आहे. कॉन्टॅक्ट मध्ये आलं तरी मारतंय आणि आतून आतमध्ये जाऊन सुद्धा मारतंय. याचा वापर आहे पंधरा लिटर पंपाला पंचवीस एम एल या पद्धतीने आपण करू शकतो. हे सर्व प्रकारच्या रसशोषक किडीवर काम करणारं एकदम जालिम उपाय बेस्ट ॲग्रो कंपनीने बाजारात आणलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खात्रीशीर सांगतो, ह्याचे रिझल्ट तुम्हाला इतके सुंदर मिळतील तुम्ही अपेक्षा सुद्धा करू शकणार नाहीत. तुम्ही याचा वापर एक वेळेस आपल्या पिकाला ट्रायल करा, शंभर टक्के कसलाही थ्रिप्स असो, कसलाही लाल कोळी असो, तुमचा या बेस्ट मॅनने खात्रीशीर जाईल याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. शंभर टक्के तुम्ही वापरून बघा. याचा पेटंट फक्त बेस्ट ॲग्रो लाईफ कडेच आहे. हे फक्त बेस्ट ॲग्रो लाईफ कडेच आहे प्रोडक्ट आहे. नवीन लॉन्च झालेलं याचे अडीचशे एम एल, पाचशे एम एल, एक लिटर अशा स्वरूपात पॅकिंग आहे. प्रोडक्ट थोडा कॉस्टली आहे, पण तुम्हाला चार औषधं एकत्र करून फवारायची आवश्यकता पडणार नाही. हे एकटंच बाद झालं. शेतकरी मित्रांनो, बेस्ट मॅन फवारण्याच्या अगोदर त्याच्यासोबतचा कंपनी दिलेला लेबल क्लेम आपण वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच बेस्ट मॅन फवारलं पाहिजे. बेस्ट मॅन फवारता वेळेस स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.